नमस्कार मंडळी, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. मी दीपा, या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चला तर मग आपल्याकडे भेंडी इतक्या आवडीने खाल्ली जाते, कोणी पाहुणे असू दे किंवा तोंड लावायला असू दे, आपण ही भेंडी सर्व आवर्जून खातात आणि आपण नेहमीच करतो. आता भेंडी कशी कवळी आहे हे चेक चेक करण्यासाठी म्हणजे आपण भेंडीची परीक्षा घेतो. त्यासाठी आपण इथे देठ मोडून घेतो, म्हणजे आपल्याला कळतं की भेंडी छान आणि अशी कवळी आहे. तर आधी तर मी इथे अर्धा किलोला थोडंसं कमी इतक्या भेंड्या घेतलेल्या आहे. त्यांना स्वच्छ पाण्याने त्याला धुवून घेतलेलं आहे. पाणी थोडंसं निथळून झालं की कपडा अंथरून घ्यायचा आणि त्याच्यावरती भेंड्या अशा पसरवून घ्यायचे. फॅनखाली सुकायचे आहे म्हणजे पटकन सुकतात. आणि भेंड्या पूर्णपणे सुकून झाले का मगच कापायचे आहेत. आपण काय करतो, कधी कधी ओल्या भेंड्याच कापून घेतो, म्हणून त्या खूप चिकट बनतात. म्हणून भेंड्या पूर्णपणे सुकल्या की मगच त्याला कापायचं आहे. आता भेंड्या सुकतायत तोपर्यंत मी इथे ना एक चमचाभर चणा डाळ घेतलेली आहे, उडदाची डाळ, थोडा कढीपत्ता, लसूण, थोडेसे खोबऱ्याचे काप घेतलेले, जास्त पण नाही घेतलेले आहेत. आणि दोन ते तीन मी लाल मिरची घेतलेली आहे. आणि हे सर्व मेजरमेंट मी एवढ्या या कपाने घेतलेलं आहे. हे बघा, मी सर्व भेंड्या कापून घेतलेल्या आहे. आणि भेंड्या अजिबात जास्त बारीक कापायच्या नाही, थोडंसं मोठ्याच कापायच्या आहेत. तर बेड भेंड्या कापल्यामुळे पण त्याची चव पण बिघडते आणि खूप चिकट बनतात. आता भेंड्या कापून झा झाल्या की आपण हे देठ फेकून देतो, पुढचे आणि मागच्या साईडचे हे देठ. आता त्याच्यापासूनच छान अशी चटणी तयार करूया. खायला पण इतकी सुंदर. आणि तुम्ही जेव्हाही भेंड्या करणार ना तेव्हा अजिबात हे देठ फेकणार नाही. ही चटणी इतकी सुंदर लागते. कुरकुरीत भेंडी, मसाला भेंडी तर आपण नेहमीच करतो, पण ह्यावेळेस ना तुम्ही भेंडींची देठांची चटणी करून बघा. त्यासाठी मग मी काय केलेलं आहे, एक स्वच्छ पॅन घेतलेला आहे, पूर्ण सुकवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तेल थोडं कमी टाकायचं, जास्त पण तेल टाकायचं नाही. नंतर मी दोन ते तीन मी इथं लसूण घेतलेला आहे. लसूण तुमच्या टेस्टनुसार तुम्ही इथे टाकू शकता, कमी जास्त किंवा स्किप पण करू शकतात. लाल मिरची आणि खोबरे आपण जे जिन्नस घेतलेले आहे ते सर्व याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. फक्त त्याला एक गरम आणि कुरकुरीत करायचे आहे. त्याचा जास्त पण कलर चेंज अजिबात करायचा नाही, नाही तर ते खूप जास्त जळतात ना, मग त्याची टेस्ट बिघडते. ते सर्व भाजून झालं ते सर्व भाजून झालं की आपण जे देठ कापून घेतले होते भेंडींचे ते पण घालून घ्यायचे आहे आणि ते पण त्याला छान असं गरम करून घ्यायचं. त्याला तेलामध्ये छान ते भाजले गेले पाहिजे. ते भाजून झाले की ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि ते मीठ मी नंतर टाकणार आहे, ते मीठ टाकायचं नाही आहे. ही चटणी तुम्ही वरण भात, चपाती किंवा भाकरीबरोबर तुम्ही कशाबरोबर पण सर्व करू शकतात. खायला इतकी सुंदर लागते. त्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे आणि त्याला पाणी न टाक मिक्सरमधून त्याला वाटून घ्यायचे आहे. पाणी टाकायची अजिबात गरज पड वाटलंच जर तुम्हाला थोडं कोरडं बनतंय तर तुम्ही ते अर्धा चमचा किंवा एवढा एक चमचाभर तुम्ही पाणी टाका, म्हणजे छान अशी त्याची चटणी तयार होते. आता या चिकटपणा घालवण्यासाठी मी इथं काय केलेलं आहे, सर्वात आधी तर इथं गूळ टाकलेला आहे. आपण थोडा गूळ घेतलेला होता आणि लिंबू टाकून घेतलेला आहे. लिंबामुळे त्याचा चिकटपणा एकदमच गायब होतो. आणि तुमच्याकडे जर चिंच असेल ना तर तुम्ही चिंच पण टाका, म्हणजे आंबट गोड फ्लेवर खूप छान येतो. आणि जर तुम्हाला गूळ अजून टाकू वाटला तर तुम्ही अजून टाकायचं. मी थोडा जास्त नाही टाकला, थोडा कमीच टाकला होता. त्यानंतर मी परत तोच पॅन ठेवलेला आहे. परत मी याच्यामध्ये अर्धा चमचा तेल टाकून घेतलेला आहे. जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. थोडा कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. ही फोडणी छान असं त्याचा वास तयार झाला की लगेच तुम्ही आपण तयार केलेली चटणी टाकून घ्यायची. तुम्ही थोडा इथे वाटलं तर हिंग पण टाका, म्हणजे त्याच्यात अजून छान टेस्ट येईल. किंवा तुम्ही याला ना जर तुम्हाला असं जर तुम्हाला फोडणी नसेल द्यायची तर तुम्ही तडकाप्रमाणे पण याला फोडणी देऊ शकतात, खूप छान बनते. ही चटणी पूर्णपणे काढून घ्यायची आहे. अजिबात त्याला मिक्सरच्या भांड्याला चिटकत नाही, खूप इझिली निघून जाते, म्हणून त्याला वरून पाणी टाकायची अजिबातच गरज पडत नाही. आणि इथे ना मी मीठ टाकायचं विसरली होती म्हणून आधी मीठ टाकून घेतलं मी. तुम्ही ना चटणी वाटतानाच मीठ टाकून घ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान, म्हणजे मीठ सर्व चटणीला लागेल. लो गॅसवरती छान चटणी फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. त्याचा खूप सुंदर असा वास येतो आणि कोणी म्हणणारही नाही ही भेंडीच्या देठाची चटणी आहे. एखाद्या भांड्यामध्ये टाकून तुम्ही ही चटणी हप्त्याभर आराम के साथ ठेवू शकतात. खायला पण खूप टेस्टी आणि बनवायला तर एकदम पटकन अशी बनते ही चटणी. चला तर मग तुम्हीही करून बघा अशा प्रकारची चटणी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओ सोबत. Bye bye.